स्वामीजींच्या सत्कार होईल आणि प्रत्येक नाल्यामध्ये इमंतने शोधत उभा राहिलेला आहे दादा प्रत्येक वेळी इमंतपूर ना आम्हाला वादी कर

बाकी <गाराग> या गावामध्ये आदरणीय जरंगे पाटील आहेत लाईव्ह स्ट्रीम बंद पडलं होतं मध्ये कारण टाईप करायला वेळच राहिला नाही आणि इथे आल्यानंतर रेंज कुठल्याच काढलेला नाही इथल्या एका मित्राचा आयडियाचं आपण नेटवर्क जॉईन केलेला आहे आणि आपण तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी दाखवतोय वांगी बीड त्यातील वांगी हे गाव आहे या गावामध्ये आपण पाहतो आहे त्यावेळेला प्रत्येक ताकदीनं प्रत्येक माणसानं प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येक समाजाने आम्हाला केलेले आहे या आजचं गौरव म्हणून तुम्ही आलात आमचं गौरव आमच्या गावी आनंद याचा आनंद गावात आलात आम्ही केलेल्या परीक्षेचं फळ मिळवलं आजचा गौरव आमचा हा सोहळा आमच्या सणासारखा झालेला आहे हा आमचा सण आम्ही निर्माण आता त्या चरणी सांगतो तुम्हाला की आम्हाला हा सण कधीही विसरणार नाही শন করতে সর্বা বি শান্তি না

पण बघा दिवस कसं आहे आणि तुरुंग करत नाही इलेक्शन जाते कसं कुठं बोलवलं काढले नाही आज त्यांना राज्य सरकारच आचार शिवती सुद्धा नोंदी जर सापडल्या तर त्यांना प्रमाणपत्र द्यायचे नोंदी सापडत होते तसे आदेश आहेत पुऱ्या राज्यात पुरात कामच्या अधिकाऱ्याला काम येत आहे असं नाही जे नेहमी जे आदेश आहेत जे सूचना आहेत त्या काढाव्या लागतात एक पण करतो परिस्थितीनं मराठ्यांना घेरून देऊ नका काय कारण नाही समितीचा आणि समितीचा काय समज नाही समिती काम करते समितीत आपण रक्त जाळून तिचे दोन महिने वाढवून घेतलेले समाजाचा लेकराचं कल्याण व्हावं आणि ते दोन महिने जर आचारसंहितेच्या व्हायला गेले नोंदी कधी निघणार त्यामुळे त्यांना जाऊन विचारा पुन्हा अर्ज करा आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या ते परिवारातले सगळे लोक अर्ज करा वेळ वयाला घालू नका कारच सोन कारक चंद्र सूर्य चंद्र पर्यंत हे आरक्षण निवडणार नाही गावचे गाव आरक्षणात आता निघायला लागले ज्याचा नऊ दिन त्यांनी सब रजिस्टर तपासायला सुरुवात करा सब रजिस्टरमध्ये मध्ये फारशी भाषेत आता सापडायला लागले या आठवड्यात सबरेष मध्ये खूप नोंदी सापडायला आल्या फारसी भाषेमध्ये येते आणि तहसीलदार याचा अध्यक्ष आहे कारण खूप दशकानंतर हे आरक्षण मिळाले समाजाच्या आले या आरक्षणाची वाढ पगत बघत लाखो पूर्ण सुशिक्षित बेकार झाले सगळ्यांची आशा मावली होती मराठ्यांना कधी आरक्षण मिळेल का नाही प्रत्येक जण परेशान झाला होता लढे मोठमोठाले झाले होते आरक्षण मात्र मिळत नव्हतं हो काय होत होतं कोणालाच मिळत नाही पण आरक्षण मात्र मराठ्यांना मिळत नव्हतं असं वाटायचं आता खूप प्रचंड मोठा लढा झाला मराठ्यांना आरक्षण मिळत पुन्हा निराशा व्हायची मराठी मराठ्यांचं आरक्षण उभी शिक तुमचं वर हे ते घ्या टिकतच नव्हतं सहज घेऊ नका आरक्षण बोलायला सोप आरक्षण साधा विषय नव्हता मग आता कस काय कळालं आपण मॅनेज नाही जवळ काहीतरी मी सुद्धा सुटलो पण मी जरा एका टोक्याचा जाऊ म्हणून जम मला सरकार निवार माथ्या <laughs> दे इतकं बेकार लागलं म्हणजे निबार माथ्याच कोणाच नाही कर मी त्यांच्या पैशाला बोललो ना पदा आणि दोनच जागेवर ते लोकांना बोलत होते फक्त पैसे आणि पद दोन्ही तुम्ही कोण जाऊन मला माझं दोन्ही मिळाल्या घेतलं असत पवित्र मंदिराच्या परिसरात दोन तो पेश माझ्या समाजाला कधीच आरक्षण मिळालं असत कधीचारशी बनवला असतो माझ्या समाजाच्या लेकरांला कधीच आरक्षण मिळालं असत तुम्हाला आठवड्यातलं सांगतो या आठवड्यात फक्त एवढे एक आठवड्यात मला माहित झालेलं तेवढं अकरा पेयस झालं आपले या आठवड्यात जर मी स्वार्थी किंवा दानशी बोलतो तर मला कधीच बघायला मिळत नसत काल दोन अंतर मुली आल्या होत्या कॉनिस्टेबल झाल्या होत प्रमाणपत्र निघालो त्या दोनही मुलीची रॅक बदलली दोन्ही पी एस आयुन सांगितलं आम्ही कॉनिस्टेबल झालो होतो उद्याला पी एस आय म्हणून रुजू व्हायला लागलं हे तारसा नंबर आपल्या एक मुलगी तिची एकवीसवी रँक आली होती तिचं प्रमाणपत्र निघाला चार दिवसात तिची रँक एकवीस दोन वर हो आली एकवीसव्या रँक वरून दोन रँक वर आली पहिल्यांदी एकवीसव्या रँकला ती कुठेतरी मंडळाधिकारी किंवा नसार झाली असते दोन रँको आले देशात आहे त्याच्या गेले जर स्वार्थी बनलं असतो ते कधीच झालं कधीच मी एवढा नसेवढा माझा समाज माझा एका केवळीवर झाला आणि ही संपत्ती माझ्यासाठी सगळ्यात मोठी हे पट दोन दिवस राहीन चार दिवस राहील पाच वर्ष राहील मला ते नकोच येष्याच मिळालं पाहिजे जसं बाकीच्यांनी लोकाचं घेऊन स्वतःच्या जाती दिलं तसं पण मला आमचंच पाहिजे तो लोकच नव्हतं घ्यायचं कोणाचं कारण नव्हतं घ्यायचं काही जणांनी दुसऱ्याच कारण आपल्या स्वतःचं किशार झालं आपल्याला तसं नोंद करायचं आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो तुम्ही लय मोठ्या म्हणजे सांगितलं सांगा लागलो ना पाच मिनटात पाहणार होतो आमच्या गाडी जर ठरलो पुढं राहिले सकाळ गाव कालची रात गेली परवाची गेली आज तरी लवकर गेलो होतो गेलो घरी आणि सगळं बघित होते नगर कस आज लवकर जाणार म्हणले घरी जवळ फेर गेल्या गाडी घातली ते म्हणलं रस्त्यातच रस्त्या वेळी निकडे उघडला जसे जसे पुढे गावं यायला लागले तसे तसे कार्यक्रम व्हायला खुशार झोपड गेले म्हणजे पाठ समजा आशा दोन पेव कारण मी काय शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय थांबत नाही आणि त्यांचं काय सूत्र जळवली कारण त्यांचा तिसरा दिवस तिसरी गाठ त्यांची खूप फजिती मी कळतो पाठल पाहून मला पाहतच लेच फजिती होती ना

कारण ही संधी सोडायची नाही ही जर संधी सुटली पुढच्या भिडवायला जाणार म्हणून माझं तुम्हाला एक विनंती की हे राजकारण मध्ये जर राजकारणामध्ये आलं आणि तुम्ही जर स्वतः बरंच आलं तुमच्या पक्षासाठी तुमच्या नेत्यासाठी राज पक्ष नेत्यां माझ्याकडे मला पाहतील मार्ग साहेब तो आज आहे काय देऊ असा आहे काय जातो जात जात तुझे बापे पण जेव्हा मोठे झालं हे आरक्षण देण्याची जबाबदारी कोणाच होती किंवा तुम्ही दिल्याच सत्तर वर्षाबरोबर पण आताचा देश होतो हे त्यांची जबाबदारी आपल्या बापला त्यांना निवडून तिथं विधानसभेच्या पाटलावर ते काम करते मराठ्यांचं आरक्षण आहे का जबाबदारी त्यांची या देशात मराठा जा दे जा एक जात अशी की त्याच्या शासकीय त्या हो ओबीसी आरक्षणात आहे एकही जात देशात ये सत्ताधी आरक्षणात सर या कोणचं मारा ठेवते ओबीसीचा ही नोंदी मराठ्यांच्या दोनशे चारशे वर्षापूर्वीच्या हजारो वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्या ओबीसी आरक्षण काढले तुमचे कोणाचे कोणाचं नाही मग तू कस का आमच्या देऊ नको एवढाच खेळ सांगा ते म्हणजे तुम्ही आमच्या देऊ नका तो आमचा काय तो यांना आरक्षण मंडल कमिशन न फक्त एका सर्वेवर दिले कोणत्या जातीला मागास सिद्ध केले नाही कारण कायदा सांगतो मागास सिद्ध जात असल्याशिवाय ओबीसी आरक्षणात जाता येत नाही मंडल कमिशन मंडल कमिशन न एकही मागास सिद्ध केले मंडल कमिशनला दुसरा सांगितलं होतं जनगणना का मंडल कमिशनने जनगणना विनाय केली एकोणीसशे एकतीस ची इंग्रजाचे जन्म लावून येते त्यांनी आणि तेच आव्हान बनवलं युपी सिंग सरकार ठेवलं आणि त्याच्या त्यांना चौदा टक्के आरक्षण लागू केलं ते चारच वर्षात तीस टक्के जावं तुम्हाला नाही करायचं तुम्ही नुसते काम करा आणि पोर शिका का सुशिक्षित बेकार झाले मनाच आरक्षण नाही एवढंच बोललं जा खोल घरात शिवून टाका वाटल करून टाका तुम्ही वाटलो केला आमचं आम्ही जे तुम्ही पोर आहेत ना तुम्ही बारीक ध्यान नाही दिलं कसल्या बाद्यावर ठेवला जे भंगार भंगार होते त्यांना मोठं करून ठेवलं आणि आमचे पुढे ते म्हणायचे चौदा टक्के आरक्षण देत फक्त नव्वद लावून नव्वद ते आरक्षण तीस टक्के काय कायदा काय सांगतो लोकसंख्येच्या प्रमाणात पन्नास टक्के आरक्षण द्यायचं शंभर टक्के लोकसंख्या समजा पन्नास टक्के लोकसंख्या मंडळने किती दाखवली अठ्ठावीस टक्के ओबीसीची देशात आरक्षण किती दिलं चौदा टक्के नव्वद चारच वर्षात ते आरक्षण तीस टक्के झालं म्हणजे लोकसंख्या किती झाली सात टक्के आता मला सांगा समजा सं मी वांगीचा रहिवाशी समजा बघा नाही तर लागायचं शिवाजा इकडे या साईटेश्वर आय आईला समजा मी या गाव चालव नऊ वाजला मी त्या सरपंचाकडे गेलो आणि सरपंचाला सांगितलं माझे चार सदस्य एवढं ग्रामपंचायतला नोंद करून त्यांनी घेतली चार वर्षाला मी ग्रामपंचायत गेलो चारच वर्ष सरपंचा दिवस त्याला म्हणत माझ्या घरात साठ सदस्य याची मोजगी मी काय फॅबरेट चार वर्षात साठ सदस्य झाले कसे यांची नोकल्ला अठ्ठावीस टक्के चौदा टक्के आरक्षण चाळीस वर्षात यांची लोकसंख्या साठ टक्के झाली आणि तुमच्या गळ्याला हे सोळा टक्के दिलं काही केलं नाही ते आरक्षण आपलं होत तेही गेलं जाऊ आता शासकीय नोंदी सापडल्या तरी ते होत आमच्या जीवनात दंगली होत्या आता नाही मागे काय करावा मला भेडायची मलाच नाही इथून पाठी मागच्या बहुतेक असा अंदाज आपण लावायचा जे जे अंडी झाली त्यांना असं समजले वाटते दंगले होते बाबा माग दी डब्या का त्याचे मागून उगू गेलं मोठे नऊच मेंबर करायची बहुतेक यांना भीती दाखवायची असा अंदाज कारण मला जेवढ्या बोळ्यांनी आठ महिन्यात त्याच्यावर मी दोन पाठ पाठीमागचा अंदाज गा राहलाय काही पण करायचं पण आंदोलन थांबवायचं बनवस मला अक्षर मागायचं ना म्हणलं मी तिथूनच मागत असतो ते म्हणले मग नाही मला सापडायला सुरुवात करा नेमली बोलच नेमली ती बस शिंदे समिती तिला एकतरी एक महिन्यात काम करायला लागलो थोडे निघाले मला वाटतं आपल्या काहीतरी दोन पाचच हजार निघाले तुम्हाला थोडे मला आणखीन शेवट महाराष्ट्रात तेव्हा आकडा आज सत्तावन्न लाखावर और इतक्या सत्तावन्न लाखाच्या नोंदीवर अंदाजे मराठी आतापर्यंत सव्वा करोड मराठींनी आरक्षण आज आजपर्यंत मधून घेतलं तसं की भिडिक होती दंगलीबद्दल म्हणजे आमचं आरक्षण असं समजा आता तुमचं राणे वाग पाच एकर आणि ते आता दोन एक करतो त्याचा आता तीन एक करून कर मग <laughs> <आन्पा laughs> तो मेजर म्हणणार असला वावर मागून होण्यात दंगल होऊ स्वतः द्यायचं ही रेल परिस्थिती वावर आपलं तू खायचंय त्याला आणि माझा झाले दंगल मी म्हणलं हो दी काय मग दंगल कशी घ्यायची बाबायची कस काय आरक्षण झाले आणि ते झालं सुद्धा शेकडो पोरांना आत्महत्या केल्या शेकडो पोर विष्णी झाले किंवा आता आहे पोरांनी ऍडमिशन सुद्धा बंद केले ते घ्यायचे री ॲडमिशन कोणीच घेत नव्हतं आता पुन्हा पोरांनी रि ॲडमिशन घेतले होते आरक्षण निघायला असे आता नोकरी लागणार हे फक्त काम राजकारण्याचं होत विधानसभेच्या पटला पंचाहत्तर वर्षापासून ते काम करत शेवटाची जबाबदारी त्याची त्याच्या चूक तुमची सुद्धा तुम्ही त्याला आयुष्याच मागायला पाहिजे होत तुमच्या नेत्रा दोनशे दी तीनशे दी बोट्या काय वाटू द्या तुम्हाला कारण लेकरांचा करोड माझ्या मराठ्यांचा झालं आपण सुद्धा काही चुका खेळ काही निर्णय घेतले का नाही म्हणून पाहायले माझ्या बोरगेल माझ्या मावसीच बोरगे काय मावसीस बोरगड काय असे म्हणून पाहाले काही म्हणले त्यांनी केल्या ते होता म्हणून ह्यावेळेस येऊ आपली गैर इच्छा नाही त्याला येऊन का पाडायचं तू काय कर त्याला पाडू काही असे रिस फक्त दुसऱ्यासाठी मराठ्यांनी रिस त्या वर्षी त्याला निवडून आणखी पुढच्या वर्षी त्याला त्यालाय का आपण पत्स पंचाहत्तर वर्षात तुम्हाला बघायला मिळालं का पाच वर्ष पक्षांची सत्ता आली पंचाहत्तर वर्षात झालो वाझे पडलो ते सुद्धा आता आले आले म्हणजे बरी बरी अडीच वर्षी तीन अडीच वर्षी आता आपण त्यासाठी मारा मारा गेले तेच काय करायचं ते तो वेग थायला आता आपण त्यांच्यासाठी केलेल्या मारा मारामाऱ्या याचं काय करायचं ते लगो गैर झाले ती जागा म्हटलं तो गंगळ कुटी काय आपल्याला लक्षात ठेवा कोणीच कोणाचं नाही इथं सत्तेसाठी सगळे हपापले या समाजाचे लेकर मोठं करायला कोणीच पुढं आपण मागताने आयुष्याचा मागा करावं हे आयुष्य हसाय आता याला कोणीच चालेल नाही शकत कोणीच आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कोणता सुद्धा नाही भारताच्या गणाऱ्या सूर्यपर्यंत तुमच्या लेकरांचा कल्याण झालेला आता त्याला कोणीच गोपू शकत नाही सगळ्या उजवजना सुद्धा तुम्ही घेऊ शकता आता मला एकदा काही घ्यायला छान गेल्यात बोल मला एका दर धूत काढणार म्हणलं करायचं येते म्हणलं आमकाम काय सांगत नाही मी कसं जग टाकेल बरंच राहिलं मग की बुला आरक्षण घ्यायचं मला दिस ते म्हणते इतके पाहिजे करायच्या पट्ट्याला आधीच नाही झालं पुढं काय करता सगळं सावध त्याचं मत या गेलं आरक्षण देऊ न सगळ्यात जास्त वर पाडले हे आरक्षण आपण आपल्या लेकराला आयुष्याच द्यायला हवं नाही दिलं झालं गेलं आता तरी विसरून जाता होत्या पण इथून कुठेतरी शान हे आपलं कोणी नाहीये आपल्या लेकरासाठी आपल्याला चालव लागत सांग नेता काय आपल्या शंभर ते मी लिहून देत नाही आपला सहसार आपल्याला चालवा लागतो कष्ट करून आपले लेकर आपल्यालाच मोठे करावं लागतं काय नेते त्याची गरज नाही कोणाचा आपल्या दरांनी आतापर्यंत काहीच नाही दिलं यांचे फोले झाले मोठे याचा आजार मोठा गेला त्याचा पापही गेला यालाही केलं आता ह्या नेत्यांचे पोर परदेशात शिका गेले वीस पंचवीस वर्ष पाठी मग जातात आणि विचार करून बघा यांच्यावर मोटरसायकल सुद्धा नव्हती दोन दोन कोटीच्या गाड्या त्या जो तुमच्या मताच्या जोर आहे आणि तुमच्या पोळ्या त्याच्या दारात ते घालतात मला याखे नोकरी त्या आणि याला मोठं तुम्ही गेलो आणि ज्यांना कोणाला नोकऱ्या दिल्या त्याला घे प नाही तरी देऊन तुम्ही निवडून लावले तो बोल काही झालं का कित्यू तुमच्या पुढे उपाय करतो नुसते उपकार करून ठेवले दुसरा एक उपकार त्यांचा तुमचा विकास केला उपकार केला मत नाही घेतो आठ हरवड झाला कोणी काढा दा टक्के काय घेतो उपकार केल्यासारखे तिसरी भाषा त्यांचा तिसरा पॉईंट लेगीत मला कळाच्या भरणारायच आता एवढेच भार निवडून द्या का लागला का तू आमचं एवढीच बॅग उभरायचं पण का तिकडे नदीच बोलत ना मला एवढीच भार निवडून द्या मला कळाच निव भरायचं का तुझ्या काय एखाद्या तुला निवडून द्यायचं तुला बरं मजेन खाली पाठवलं एवढेच बॅग द्यायचं तुला दुसरीकडे जायचं कुठं परदेशात काय भाषे आहे प्रत्येक मतदारसंघात ना हे तुमच्याकडेच नाही प्रत्येक निवडून घेऊ मी कळाचा भरा मारणे आता मला एवढंच बार निवडून घ्या ठेका निवडून घातले आणि एवढंच बार तू काय आमचं आहे करणार तू कारण तुमच्या आयुष्यात तुम्हाला दुसरं काही आलंच नाही त्याच्याशिवाय स्वतः जात मोठ करायसाठी दुसऱ्याच्या जातीचे मुलगे मोडायचे याच्यात चुका आपल्या सुद्धा आहे आपण ओळखलं कमी त्याच्या पूर्व आपले प्रचंड वाळायला गेले लाखानं पूर्व सुशिक्षित बेकारकडे त्यांच्या लागेना का लागू मराठ्यांनी उद्यापासून एक काम करायचं मावशी तुम्हाला ऐकलं का अरे तुम्ही काहीच म्हणा ना आठव तुम्हाला उद्यापासून सगळ्यांनी एक काम करायचं एकाही मराठ्यांनी कोणाच्या सभेला जायचं रेन जा प्रचाराचं बघायचं ते मंदिरात आले कापूर घरी जायचं आणि ते घरी आले कापूर मंदिरात यायचं त्या जवळ बीप त्यांना लागलेले माणसांना करतच नाही फक्त जायचं शी दिवस गरज नाही सगळ्यात चांगला सुरू होतो मला घ्यायची गरज नाही फोन त्याचा मलाच फोन आला सांगाय लोकांना सांगा मी कोणीच आहे नाही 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 तुम्ही सांगा म्हणून मी कर्नाटक सांगत होत्या बेदरच्या सभेला चाललो होतो त्यावेळेस मी लातूर जिल्ह्यातल्या सकाळी येतो बैठका त्या बैठकाच्या सगळे रुन्हे दाखल झाले तुमच्या राजकीय लोकांच्या बैठकीय सगळ गुन्हे का दाखल नाही तो म्हणून ती कडचं नाही माहित मग लागून मी चढून सांगतो मी मी लगाने विचारून सांगतो <laughs> कारण आता बोलायला लाटलेच आतापासून म्हणजे तू माझी गप्पा दोन तिकडे येत नाही आपलं मी बदलतच असतो घरात बदलतच असत मी मानताच नाही पुणे असत परत ते, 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 ते म्हणे <laughs> <laughs> तुम्ही बोलते तिकडचं परवण्या कारण असतं मला तुला शेकडो पारवण्या लागतं महाराष्ट्रातल्या ऐक्या त्यावेळी ही परिस्थिती सत्य आपल्याला बोला बोलायची गरज फक्त त्यांचं जवळ नाही गेलं त्यांना करणं मराठ्यांनी कोणाच्या सभेला